मराठी वर्षात श्रावण महिन्याला मोठं महत्त्व आहे. शुक्रवारपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली असून यंदा चार श्रावण सोमवार आहेत. आजच्या पहिल्या सोमवारनिमित्त Kolhapur आतील विविध शिवमंदिरात भाविकांची गर्दी झाली होती. सकाळपासूनच अभिषेक, पूजा, आरती असे धार्मिक कार्यक्रम झाले, तर श्रावणातील व्रतवैकल्य पूजा यामुळं फूल बाजारातही उलाढाल वाढली आहे. दरम्यान मंगळवारी नागपंचमी असल्यानं बाजारात मातीचे नागोबा विक्रीसाठी आले आहेत. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला पवित्र महिना मानलं जातं. त्यातही श्रावणातील सोमवार म्हणजे शिवभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. श्रावण महिना भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे अशी धारणा असल्यानं श्रावणातील प्रत्येक सोमवारी ठिकठिकाणच्या महादेव मंदिरात भाविकांची मोठी गर्दी असते. Kolhapur आतील गंगावेश परिसरातील ऋणमुक्तेश्वर मंदिरात आज पहाटेपासून शेकडो भाविकांची गर्दी होती. मंदिराचे पुजारी सुरेश पुरेकर यांनी पहाटे शिवलिंगाची अप्रतिम पूजा बांधली. शोभा आणि अभय पुरेकर यांनी भाविकांच्या दर्शनाची उत्तम व्यवस्था केली होती. घृष्णेश्वर, केदारनाथ, त्र्यंबकेश्वर, काशी विश्वनाथ, नागेश्वर, रामेश्वर, भीमाशंकर, वैद्यनाथ, ओंकारेश्वर, महाकालेश्वर, मल्लिकार्जुन आणि सोमनाथ अशा बारा ज्योतिर्लिंगांची ओळख करून देणारी माहिती आणि त्यांचे फोटो या मंदिरात लावले आहेत. दरम्यान सनातन संस्थेच्या वतीनं धर्माचरण आणि देवदेवतांची माहिती, स्तोत्र, आरत्या असलेलं पुस्तकांचं वितरण करण्यात आलं. Kolhapur आतील मध्यवर्ती बसस्थानक परिसरातील वटेश्वर महादेव मंदिरात आज श्रावण सोमवारानिमित्त अत्यंत सुरेख पूजा बांधली होती. पहाटे चार वाजता लघुरुद्राभिषेक झाला. त्यानंतर भाविकांच्या उपस्थितीत महादेवाची आरती झाली. गाभाऱ्यात फुलांची आकर्षक सजावट करून सुमारे दहा हजार भाविकांना लाडू प्रसादाचं वाटप करण्यात आलं. आजच्या श्रावण सोमवारनिमित्त करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची सालंकृत पूजा बांधण्यात आली होती. तसंच मंदिराच्या पहिल्या मजल्यावर असणारं मातृलिंग मंदिरसुद्धा भाविकांसाठी खुलं ठेवलं होतं. पानाफुलांची आणि फळांची आकर्षक सजावट केल्यानं वातावरण अधिकच प्रसन्न झालं होतं. मंगळवार पेठमधील श्री रावणेश्वर मंदिरात आज श्री शिवलिंगाची आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. इथंही दिवसभर भक्तीचा जागर पाहायला मिळाला. लक्षतीर्थ वसाहतीमधील लक्षतीर्थ तलावाच्या काठावर पुरातन महादेव मंदिर आहे. या मंदिरातही आज दिवसभर भाविकांनी गर्दी केली होती. पहाटे या मंदिरात अभिषेक आणि अन्य धार्मिक विधी पार पडले. त्यानंतर भाविकांना उपवासांच्या पदार्थाचं वाटप करण्यात आलं. Kolhapur आतील उत्तरेश्वर पेठेतील महादेव मंदिरात पाच फूट उंचीचं भव्य शिवलिंग आहे. श्रावणातील पहिल्या सोमवारनिमित्त इथं जणू यात्राच भरली होती. पहाटेपासून मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. भाविकांनी शिवलिंगावर बेल फुलं अर्पण करून मनोभावे पूजा केली.
दरम्यान श्रावण महिना सुरू झाल्यानं पूजेचं साहित्य आणि फुलांची विक्री वाढली आहे. त्यामुळं फूल बाजारातही नागरिकांची गर्दी असून फुलांच्या किमतीत गेल्या वर्षीपेक्षा पंधरा ते वीस टक्क्यानं वाढ झाली आहे. महादेवाला पांढरं फूल प्रिय असल्यानं पांढऱ्या फुलांची आवक वाढली होती. दुसरीकडं मंगळवारी नागपंचमी असल्यानं शहरातील कुंभार गल्ल्यांमध्ये मातीचे नागोबा विक्रीसाठी ठेवले आहेत. पण काळानुसार बदल स्वीकारत आता हे मातीचे नागोबासुद्धा रंगवलेले आणि छोट्या मोठ्या आकाराचे मिळू लागलेत.